रोज रोज तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा आलाय का? चला तर आज आपण गव्हाच्या पिठापासून अगदी झटपट होणारा नाश्ता बनवून घेऊयात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, अजिबात स्किप करू नका. तर इथे पाहू शकतात एक वाटी मी गव्हाचे पीठ घेतलेलं आहे, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात आपण. आणि तीन चमचे रवा घेतलेला आहे. रवा कोणताही वापरू शकतात, जाडा बारीक, कारण आपण मिक्सरवरती बारीक करणार आहोत. तर इथे मी एक वाटी गव्हाचे पीठ टाकून घेतले. आता यामध्ये आपण रवा टाकून घेऊयात. याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या मी तोडून टाकते. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. आणि इथे तीन चार लसूण पाकळ्या आणि एक दोन बारके अद्रकचे तुकडे घेतलेले आहेत, ते टाकून घेऊयात आणि पाणी टाकूयात. तर आता पीठ रवा व्यवस्थित मिक्स होईल असं पाणी टाकायचं आपल्याला. चांगलं मिक्स करूयात आणि आणखीन पाणी टाकून घेऊयात. तर पीठ आणि रवा भिजेल एवढं आपल्याला पाणी टाकून घ्यायचे. तर इथे मला पूर्ण एक ग्लास पाणी लागलेलं आहे. तर पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, जेवढं पाणी मुरेल तेवढं टाकायचे. तर आता याच्यावरती आपण झाकण ठेवूयात आणि हे मिक्सरवरती बारीक करून घेऊयात. तर आपण डोशाचं पीठ जसं बनवतो तसंच सेम हे पीठ बनवून घ्यायचे आपल्याला. तर सर्व इथे मी हे बारीक करून घेतले. आता यामध्ये टाकून घेऊयात आपण चवीनुसार मीठ टाकायचे. आता आपण मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर तुम्ही हे पीठ आणि रवा बारीक करताना मीठ टाकलं तरीही चालेल. तर व्यवस्थित मीठ आपण मिक्स करून घेतले. आता याच्यावरती झाकण ठेवूयात आणि असंच पाच मिनिट रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊयात. तर इथे फोडणी करायची आपल्याला, त्यासाठी मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. गाजर, कोबी, शिमला मिर्च आणि कांदा घेतला आहे. भाज्या तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकतात. तर कढईमध्ये एक पळी तेल टाकून घेतले, त्यामध्ये छोटा एक चमचा मोहरी, मोहरी चांगली फुटली की मग त्यामध्ये छोटा एक चमचा जिरे टाकायचे आहेत आणि ज्या आपण भाज्या घेतलेल्या आहेत त्या सर्व भाज्या यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. आपल्याला जास्त या भाज्या शिजवायच्या वगैरे नाही आहेत, अगदी तीन चार मिनिटभर या हलक्याशा परतवून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि आपण आता ह्या भाज्या परतवून घेऊयात. तर यामध्ये पाव चमचा हळद टाकून घेऊयात. तुम्हाला आणखीन हे मसालेदार चटपटीत अशी भाजी बनवायची असेल तर यामध्ये आणखीन मसाले टाकू शकतात. तर इथे मी पाव चमचाच हळद टाकली आणि छोटा एक चमचा सब्जी मसाला टाकून घेतला आहे. तर इथे मी फक्त हळद आणि सब्जी मसालाच वापरलेला आहे, बाकी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यामध्ये मसाले ॲड करू शकतात. अशीच सुद्धा हा नाश्ता खूप टेस्टी लागतो. आता हे सर्व मिक्स करून घेतले, भाज्याही तीन चार मिनिट चांगल्या परतवून घेतल्यात. आता हे डायरेक्ट आपण मिश्रणामध्ये या भाज्या टाकून घेऊया. तर आपण या ज्या भाज्या परतवून घेतल्यात यामध्ये मी हिरवी मिरची टाकलेली नाही आहे, कारण आपण पीठ बारीक करताना त्यामध्ये हिरवी मिरची टाकलेली आहे. तुम्हाला आणखीन तिखट हवं असेल तर इथे एक दोन बारीक मिरच्यासुद्धा या भाजीमध्ये टाकू शकतात.
तर हे सर्व आपण आता भाजी परतवलेली या मिश्रणामध्ये टाकून घेतली आणि भरपूर सारी कोथिंबीर टाकून घेतली. हे मिक्स करून घेऊयात. तर भाजीमध्ये मीठ टाकलेलं नाही आहे, त्यामुळे मी आणखीन थोडंसं इथे मीठ टाकून घेतले. आपण पिठामध्ये मीठ टाकलेलं. आता हे सर्व एकजीव होईपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर अशा पद्धतीचं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता पॅनवरती एक चमचा तेल लावून घेऊयात. पॅन चांगला गरम झाला की यावरती हे मिश्रण व्यवस्थित तळापासून एकदा मिक्स करून घ्यायचे आणि तव्यावरती सोडून घ्यायचे. तर तवा चांगला गरम झालेला आहे. आता आपण साईडने याला हे बॅटर तव्यामध्ये टाकून घेऊयात. तर तुम्हाला बारीक मोठा जेवढा हा नाश्ता बनवायचा आहे तशा पद्धतीने तुम्ही इथे हे बनवू शकतात. तर इथे मी जेवढा पॅन आहे तेवढंच हे मिश्रण टाकून घेतलेलं आहे. आता याच्यावरती आपण झाकण ठेवूयात आणि मीडियम गॅसवरती एक मिनिटभर याला खालच्या साईडने भाजून घेऊयात. तर हे झाकण लहान होतं म्हणून मी परत मोठं झाकण ठेवले. तर पाहू शकतात वरची साईड व्यवस्थित सुकली गेली आहे. वरची साईड सुकली की याच्यावरती थोडं तेल लावून घ्यायचे आणि खालची साईडसुद्धा मीडियम गॅसवरती दोन मिनिटभर चांगली भाजून घ्यायची. जोपर्यंत साईडने एकदम ब्राउनिश कलर येत नाही तोपर्यंत हा आपल्याला नाश्ता भाजून घ्यायचा आहे. अजिबात पलटण्याची घाई करायची नाही. आता आपण हे पलटी करूयात. तर अगोदर साईडने याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि मग पलटी करायची. तवा जर चांगला तापलेला असेल तर व्यवस्थित हा नाश्ता आपला भाजला जातो. तर पाहू शकतात मस्त इथे आपला, आपण याला डोसासुद्धा बोलू शकतो, तरी चांगला आता खालची साईड व्यवस्थित भाजली गेली आहे. पाहू शकतात कलरही छान आला आहे, एकदम सोनेरी रंग आला आहे. तर आता दुसरी साईडसुद्धा आपण चांगली भाजून घेऊयात मीडियम गॅसवरती. दिसतोय ना एकदम भारी. तर दुसरी साईडसुद्धा अशी उलथन्याने दाबून व्यवस्थित सर्व बाजूने चांगली भाजून घ्यायची आहे. तर पाहू शकतात मस्त खालची साईडसुद्धा चांगली भाजली गेली आहे. आता आपण हे काढून घेऊयात आणि बाकीचे सुद्धा सेम अशाच पद्धतीने बनवून घेऊयात. तर दोन्ही साईड चांगल्या खरपूस होईपर्यंत इथे भाजून घेतले आपण हा डोसा. तुम्ही याला डोसा, चिला काही बोलू शकतात. मस्त खायला टेस्टी लागतो आणि बनवायला सुद्धा खूप सोपा आहे आणि पटकन होतो. सकाळी बनवा किंवा तुम्ही चार पाच वाजता नाश्त्यासाठी बनवलं तरीही चालेल किंवा दुपारसाठी बनवा. तर मी आणखीन एक तुम्हाला बनवून दाखवते. तव्याला चांगलं तेल लावून घ्यायचे आणि असं हे मिश्रण याच्यावरती टाकून घ्यायचे. याच्यामध्ये आपण सोडा, इनो काहीही टाकलेलं नाही आहे, बेकिंग पावडर काहीच टाकलेलं नाही आहे, तरीसुद्धा मस्त असा हा नाश्ता आपला तयार होतोय. तर राहिलेले बाकीचे सुद्धा सर्व असेच आपण बनवून घेऊयात. तर याच्यावरती मी झाकण ठेवलेलं आहे.
तर हा डोसा बनवला आणि व्हिडिओ कधी बंद झाला समजलंच नाही आहे. तर हा तिसरा डोसा बनवून घेतला आहे मी. तर राहिलेले सुद्धा सर्व मी अशाच पद्धतीने बनवून घेणार आहे. तर आहे ना झटपट होणार आपला पोटभरीचा नाश्ता. आपण हे गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, भरपूर यामध्ये भाज्या टाकलेल्या आहेत आणि खरंच खायला अतिशय चविष्ट लागतो. माझ्या मुलांना तर हा नाश्ता फार आवडतो. तुम्ही सॉससोबत कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकतात. तर आहे ना एकदम भन्नाट नाश्ता. तर कमीत कमी वेळेत आपण हा नाश्ता तयार केलेला आहे. तर रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझे व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. तर अशा साध्या सोप्या सोप्या रेसिपी आपण पाहत राहू. तर आठवड्यातून सहा रेसिपी मी अपलोड करत असते आणि शॉर्ट व्हिडिओसुद्धा असतात. तर शॉर्ट व्हिडिओच्याच फोटो खाली त्रिकोण असतो पहा, त्याच्यावरती टच केलं तर तुम्हाला तोच व्हिडिओ डिटेलमध्ये फुल पाहायला मिळेल. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Bye bye.